दख्खनच्या पर्वतातील जगप्रसिद्ध कैलास लेणी म्हणजे महाराष्ट्राच्या काळजावर कोरलेला जगन्मान्य इतिहास. अखंड महाकाय डोंगर खोदून केवळ एकाच दगडापासून साकारलेले हे एकमेवाद्वितीय शिल्प जगातील सर्वात मोठे मोनोलिथिक स्ट्रक्चर आहे. रथाच्या स्वरूपात निर्माण केलेले हे भव्य मंदिर म्हणजे गजांत लक्ष्मी, दशावतारांची शिल्पे, रामायण महाभारतातील चित्रपट, शिवपार्वतीच्या अनेक कथा शिल्परूपात गुंफण करून ठेवलेला ऐतिहासिक अनमोल ठेवा आहे. मात्र आज आपण कैलास लेणी बघण्यासाठी जातो तेव्हा समोर प्रकट होतं ते वर्तमानाचं दुःखद वास्तव. कोसळलेले स्तंभ, सोंड छाटून टाकलेले हत्ती, मूर्तींचे तुटलेले हात, शिल्पांच्या चेहऱ्यावर ओरखडे, अनधिकृत लिखाणांनी काळवंडलेल्या भिंती. या लेणीतील काही हानी निसर्गाने केली, काही परकीय आक्रमकांनी, तर उरलेली विटंबना आपण करत आहोत. लेण्यांची ही हानी कलात्मक आहे, धार्मिक आहे आणि सामाजिक देखील. याला कारण आहे पर्यटक, अभ्यासक आणि समाजाचे झालेले दुर्लक्ष. या गणेशोत्सवाच्या निमित्ताने दांडेकरांचा इकोफ्रेंडली बाप्पा आपल्या समोर सादर करत आहे विचार प्रवर्तक आणि पर्यावरण पूरक देखावा, कैलास लेणीची कथा आणि व्यथा. या देखाव्याच्या माध्यमातून कैलास लेणीच्या संवर्धनासाठी आणि लेणीतील मंदिराला जतन करण्यासाठी आम्ही केलेला हा छोटासा प्रयत्न. चौसष्ट कलांचा अधिपती गणपती बाप्पा स्वतः हातात कुंचला घेऊन या लेणीची झालेली अस्वच्छता नाजूकपणे दूर करत आहे. सोबतच त्यांचे मूषकराज ठिकठिकाणी झालेली भग्नता दूर करण्यासाठी त्यांना मदत करत आहेत. आणि या कार्याची पूर्तता गणराज करत आहेत ती त्यांच्या मूषकांसोबत मंदिराचा कलशारोहण करून. यामधून ते सर्वजण आपल्याला संदेश देत आहेत की या कैलास लेणीचे आपण संवर्धक आहोत. एकीकडे गणेशोत्सवामध्ये आपण गणरायासाठी मंदिर बनवतो, मखर सजवतो आणि दुसरीकडे मात्र आपण आपल्या एका महान मंदिराची केवळ उपेक्षा करतो. ही व्यथा केवळ वेरूळच्या कैलास लेणीचीच नाही तर महाराष्ट्रातल्या, भारतातल्या कित्येक दुर्लक्षित लेण्या, गड किल्ले आणि ऐतिहासिक वास्तूंची देखील आहे.
इतिहास केवळ वाचायचा नाही तर वाचवायचा आणि जपायचाही आहे. तो त्याच्या पूर्वीच्या वैभवाला नेऊन ठेवायचा आहे. आपल्याला हा इतिहास म्युझियममध्ये जाऊन पाहायची वेळ आणायची नसेल तर आत्ताच वेळ आहे त्याच्या संवर्धनाची, कैलास लेणीतील झिजलेल्या तुटलेल्या कलाकृतींना पुन्हा जोडण्याची. हा देखावा पाहून आपण सर्वजण मिळून आज संकल्प करूया, गणेशोत्सवाचा हा सोहळा आगळा वेगळा, कलेची समृद्धी जपण्याचा लावू सर्वा लळा, कलेची समृद्धी जपण्याचा लावू सर्वा लळा.